अ, कृपया कुणीही जागा सोडू नका. आदरणीय साहेब आपल्या सर्वांशी व्हिडिओ कॉन्फरन्सवरती संवाद साधणार आहेत. त्यानंतर आदरणीय प्रफुल्लभाई पटेल साहेब आपल्या सगळ्यांना या ठिकाणी संबोधित करणार आहेत.
आज आपणा सर्वांचे लाडके उमेदवार आदरणीय शिवाजीदादांच्या प्रचाराच्या या सभेच्या निमित्ताने आपणा सर्वांचं दर्शन घेण्यासाठी आणि आपल्याला संबोधित करण्यासाठी उपस्थित असलेले देशाचे नेते आदरणीय प्रफुल्लभाई पटेल, त्याचप्रमाणे शिवाजीदादांच्या खांद्याला खांदा लावून ज्यांनी उमेदवारी जाहीर झाल्यापासून अत्यंत प्रखरपणे उमेदवारीमध्ये सहभाग घेऊन जे जुन्नर तालुक्याचं नेतृत्व आपल्या बापाच्या पावलावर पाऊल ठेवून त्या ठिकाणी करतायत ते आमदार अतुलदादा बेनके, उपस्थित असलेले मंचावरचे सर्वच नेते मंडळी, आता विष्णू काकांनी भाषण केलेलं आहे, साहेबांची तब्येत आता चांगली आहे, परंतु लोकांच्या मध्ये यायला त्यांना काही मर्यादा आहेत आणि म्हणून या ठिकाणी आवर्जून उपस्थित असलेले त्यांची कन्या, उपस्थित असलेले जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष बंटी पाटील, अरुण भाऊ गिऱ्यांपासून तर सगळीच मंडळी शिवसेनेचे, रिपब्लिकन पार्टीचे, भाजपचे आणि महायुतीचे सगळेच उमेदवार, त्या सगळेच पदाधिकारी इथे उपस्थित आहेत. जयसिंगराव हुशार आहे, जयसिंगराव म्हणले भाजपचं म्हणा पटकन. जयसिंगराव तुम्ही काळजी करू नका, तुम्हालाच पंतप्रधान करायसाठी सगळे आता लढतायत. त्याच्यामुळं आणि आपला सर्वांचं अवलोकन करण्यासाठी साहेबांचे चित्रगुप्त पण इथं बसलेले आहेत पहा, मी देवेंद्र शेठ शाह, त्यांच्याकडे रोज हिशाब आहे कोण कोण काय करतोय ते. देवेंद्र शेठ इथं उपस्थित आहेत. आज खरं तर बारामतीला सभा आहे, मी बारामतीला मी जाऊन आलो. आज जरा संपूर्ण जिल्ह्यामध्ये एक वेगळं चैतन्याचं वातावरण आहे. मी उमेदवारांना फोन केला, उमेदवार भोसरी इथं आहे, भोसरी इथं प्रचार यंत्रणा त्या ठिकाणी त्यांची सुरू आहे. आज हा खरं तर एक महासंग्राम उभा आहे. प्रफुल्लभाई पटेलांच्या नेतृत्वाखाली अजितदादाने घेतलेली भूमिका, वळसे पाटील साहेबांनी घेतलेली भूमिका, भुजबळ साहेबांनी त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी राज्यामध्ये घेतलेली भूमिका आणि ही भूमिका संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राबवत असताना या लोकशाहीचा हा जो उत्सव सुरू आहे आणि त्या उत्सवामध्ये त्या ठिकाणी अनेक बदल होऊन आदरणीय शिवाजीदादांना उमेदवारी मिळालेली आहे. दादांना उमेदवारी मिळाली, दादांच्याबद्दल अनेक अफवा उठल्या गेल्या, पण त्याच्यामध्ये खरोखर दादाची कुठलीही चूक नाही आहे. कारण राज्याची स्थित्यंतरं बदलत राहिली, राजकीय स्थित्यंतरं बदलली, सर्व नेते मंडळींच्या आग्रहाखातर दादांना उमेदवारी मिळाली. समोरचा उमेदवार त्या ठिकाणी हेच भांडवल करतोय, पण त्याही उमेदवाराने आज काहीतरी मी पाहत होतो, दादांनी काहीतरी त्यांच्या कंपनीविषयी त्यांनी आरोप केलेला होता आणि त्यांनी सांगितलं होतं जेवढे प्रश्न विचारले सगळ्या प्रश्न त्या त्यांच्या कंपनीशी रिलेटेड आहे असे प्रश्न त्यांनी विचारले आणि असा युक्तिवाद आता त्या ठिकाणी समोरचा उमेदवार करत आहे. वस्तुस्थिती आहे, काही प्रश्न विचारले बी असतील, परंतु मला एक सांगायचं आहे, समोरचा उमेदवार लोकशाहीला मानणारा आहे, समोरचा उमेदवार पवार साहेबांना मानणारा आहे, समोरचा उमेदवार छत्रपतींना मानणारा आहे, समोरचा उमेदवार संभाजी महाराजांची भूमिका करून स्वतःला संभाजी महाराज समजणारा आहे, हरकत नाही. पण संभाजीराजांच्या बाबतीत आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या बाबतीत समोरचा उमेदवार सांगतो की शेतातल्या त्या ठिकाणी असणाऱ्या कुठल्या गोष्टीला सुद्धा हात लावणार नाही अशा पद्धतीचं शासन होतं. म्हणजे गवताच्या काडीला सुद्धा त्या ठिकाणी हात लावणार नाही असं शासन छत्रपतींचं होतं. अरे नारायणगावची ग्रामपंचायत झाली, एवढा माणूस व्यस्त आहे तिथं मतदान करायला सुद्धा हा माणूस नाही आला आणि काय लोकशाहीच्या गप्पा मारतो हा माणूस. फार त्याला त्याचं पाहावं लागेल सगळं. आता एकदा सुरुवात होणार आहे, बघू आपण काय काय बोलतोय काय सांगतोय तो. मागच्या वेळेस आम्हीच पाप केलं, त्या पापाचे भागीदार आम्हीच आहे. दादांच्याबद्दल काय काय भाषणं आम्ही केली होती त्यावेळेस, गडी आम्हाला दिसायचा गौरव गोमटा आम्हाला वाटायचं लईच चांगला आहे. पण आज चोखोबांची जयंती आहे, चोखोबांचं उदाहरण माझ्या लक्षात आलं. उस डोंगा परी रसनय डोंगा, का भुलला सवरली या रंगा, कमान डोंगी परत तीर्ण हे डोंगे, का भुलला सवरली या रंगा. मला वाटलं चांगला आहे, गोरा गोमटा दिसतोय, जरा बरा दिसेल. पाच वर्ष सगळ्यांना पालथं घातलं, गडी सापडला नाही. आता परत आमदारांच्या जीवाने ओरडतोय की आमदारांनीच मला बोलवलं नाही, आमदारांनी मला येऊन दिलं नाही. मग हे जर बाळा तुला सगळं मान्य असेल तर आता ह्या निवडणुकीच्या अगोदर त्यांनी एवढे फुकट शो केले की काय त्याला प्रमाणच नाही. सगळीकडं फुकट शो करायचा, घडी घडीत भूमिका बदलायचा, तिकडून वेगळी भूमिका घेऊन पाठीमागं पटकन कपडे बदलायचा की पटकन पळायचा.
पण मित्रांनो एक लक्षात ठेवा, आज प्रफुल्लभाई त्या ठिकाणी देशाचा व्याप असताना सुद्धा माणूस आपल्याकडे येऊन आज आपल्याला संबोधित करण्यासाठी माणूस आलेला आहे. आज ही चर्चा करत असताना आपण मित्रांनो एक लक्षात ठेवलं पाहिजे, समोरचा उमेदवार हा कावेबाज आहे, कारण त्याला आता थांबवणं काळाची गरज आहे. कारण तो जर थांबला नाही तर लोकशाहीचा खून झाल्याशिवाय राहणार नाही, कारण त्याला थांबवलंच पाहिजे. मला एक आठवतंय, वळसे पाटलांनी त्याला केलेली मदत, एवढी मोठ्या प्रमाणामध्ये मदत केली. वळसे पाटलांचा छोटासा अपघात झाला घरामध्ये, हा माणूस तिथं भेटायला गेला नाही. मी ज्या दिवशी बाईट दिली त्याच्यानंतर तीन दिवसांनी हा माणूस भेटायला गेला, कारण मला माहिती होतं हा जाऊ शकत नाही, कारण मी अजूनही गेला नाही. त्यांचं आडनाव काय, कसे असतात? लबाड. म्हणून लक्षात ठेवा, जे उपनिषद लावले ना पूर्वी आपल्या पूर्वजांनी, कोल्हा हा लबाडच असतो बघा. कारण कोल्ह्याला द्राक्ष नेहमी, हा वळसे पाटलाची द्राक्ष त्याला आंबट लागली, कारण सुरुवातीला लय गोड लागायची, आता त्याला द्राक्ष आंबट लागायला लागली. काय बोलतो, काय त्याचा आवेश आला की नुसता हसतो, जगदंब जगदंब, उसना उसना तो साला जगदंब जगदंब, तुझा जगदंबच काढतो आता. लय भारी बोलतो, लय भारी आवेशात येतो, शिवाजी दादाकडे बघतो जगदंब, तिथंच पाया पडायचं नाटक करतो. म्हणून चोखोबांनी सांगितले, ऊस डोंगा परी रसने डोंगा. अरे ऊस वाकडा असेल पण रसाची गोडी ही गोडच असणार आहे. आढळराव दिसायला आता मी मागच्या वेळेस बोललो, म्हणलं आता बोललंच पाहिजे, असतील काळे सावळे. अरे पण मुख्यमंत्र्याच्या साक्षीने करोडो रुपये आणले, सत्ता नसताना अजितदादा असतील, देवेंद्र फडणवीस असेल, या सगळ्यांना बरोबर घेऊन करोडो रुपयाचा निधी संपूर्ण तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी देण्याचं काम त्या ठिकाणी आढळरावांनी केलं आणि त्यांचं काम आपल्याला आता उतराई करायची आहे. अरे यांनी कधी मुतारी नाही बांधली ना, आता हातात तुतारी घेतली यांनी. आता म्हणतो की नाही आता मी असं करणार, आता मी हे करणार, आता काय संविधान बदलाय निघालं, काही पण गप्पा मारतो. मागच्या वेळेस सातारला गेला आणि सातारला गेल्यावर म्हणायचा छत्रपतींच्या गादीशी बेईमानी करणार नाही, मी ती भूमिका केलेली आहे. आणि आता तिथे जाऊन सांगतो की महाराजाचे तेरावे वंशज असणाऱ्या उदयनराजेंच्या विरोधात तिथं गरळ बघतोय आणि तिथं सांगतो की यांना पाडा आणि शशिकांत शिंदेना निवडून द्या. आता तिथे जाऊन ओरडतोय तो. आता त्याला इकडे येऊ द्याच, उद्यापासून आता सुरू होईल. एकदा दादांचं मतदान झालं, अजितदादांचं आता आपलं बी गोंगडा अडकल्यामुळं आपणही सगळे जरा त्या भागात आहे, कारण आपलं गोंगडं फिट गुंतलेलं आहे तिकडे बी, कारण आता मोठ्या माणसाबरोबर लढत आहे, वेगळी भूमिका आहे. पण हरकत नाही मित्रांनो, मी बी त्या ठिकाणी साही तालुक्यामध्ये फिरलेलो आहे. सुनेत्राताई विजय होणारच आहे, काही जरी झालं तरी अजितदादांचा विजय हा होणारच आहे. आणि म्हणून आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आता तिकडं आपण पाहतोय बा, निकम साहेबांना उमेदवारी दिली, लोकसभेची उमेदवारी आता निकमांना तिकडे दिली. आता काय ओरडतायत, पण आता प्रफुल्लभाई आपण इथं आहात. माजिद मेमनला ब्याण्णवच्या खटल्यामध्ये चालवणाऱ्या गुन्हेगाराला पहिली उमेदवारी तर राज्यसभेची आपणच दिली, आणि आता आपण काय म्हणतोय की आता उज्ज्वल निकमांना तुम्ही उमेदवारी का दिली? अरे त्याच गावच्या बोरीन त्याच गावच्या बाबळी, आता तुम्ही आरोप कुणावर करताय? यांच्याकडं कुठलीही गोष्ट आरोपाला राहिलेली नाही. आणि म्हणून आपण सुद्धा त्या ठिकाणी शब्दाला शब्द आणि संसदीय भाषेमध्ये आपण त्यांना सांगण्याची आता गरज आलेली आहे. कारण आपल्याकडं महेश लांडगेसारखा आमदार आहे, पलीकडे चेतन तुप्यांसारखा आमदार आहे. एक आमदार आमचा सोडला तर काय अडचण आहे? आमचा आमदार रोज त्याच्या पायाला पाय लावून बसतोय, अख्खा कारखाना खाल्ला. मी कोल्याला म्हणलं अरे त्याच्यावर बोल, काहीतरी बोललं पाहिजे. त्याने अख्खा कारखाना खाल्ला तो तुला चांगला वाटतो. अरे इकडं वळसे पाटलांनी त्यांच्या नेतृत्वाखाली आज बाळासाहेब त्या ठिकाणी त्या कारखान्याचे चेअरमन आहेत. सगळ्यात जास्त जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त बाजारभाव जर कुणी दिला असेल तर तो वळसे पाटलांच्या नेतृत्वाखाली दिला. त्याचंही आपण काहीतरी केलं पाहिजे. यांनी रोज उठायचं, खलबत्त्यात माणसं घालायची आणि टेचायची. आपलं गडी जरा बोलायला कमी पडतात, आपलं गडी जरा गप आहे दादा भाऊ, आता जरा बोलण्याची गरज आहे, नाही तर आपलं ते जायचं घोंगडी घेऊन पटकन आणि आपण पडायचो उघडे, असं झालं नाही पाहिजे. आणि आता एक लक्षात ठेवा, इथं अतुल बेनके शेजारी आहेत, दिलीप मोहिते आहेत, आदरणीय वळसे पाटील साहेब आहेत. पाच आमदार आपल्याकडे आहे आणि एकच आमदार त्यांच्याकडे, तोही बदनाम आहे. त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका. आणि आज तुम्हाला लोक म्हणतात की पवार साहेबांच्यावर बोलू नका. अरे मी काय पवार साहेबांच्यावर बोललोच नाही. ज्या यशवंतराव चव्हाणांच्या नावाखाली तुम्ही त्या ठिकाणी तुमचं डबडं चालवलेलं आहे, त्या यशवंतरावांची चार उदाहरणं दिली तुम्हाला लागायची कारण काय? कारण मी बारामती बोलते बोललो, मी नगरमध्ये भाषणं केली, तिकडं जामखेडला केली, पाथर्डीला केली, खाली सोलापूरला केली. आणि आपण जर आपल्या गोष्टीला त्या ठिकाणी अजित पवारांच्या बोलण्यासाठी नको नको ती माणसं उभी आहेत, दादाला बदनाम करतायत, काय काय बोलतायत, दादाची उंची काय. अरे बापूसाहेब थिटे आमचे नेहमी म्हणायचे की बसलेला हत्ती आहे ना, उभ्या राहिलेला गाढवापेक्षा फार मोठा असतो. बघा, गाढव किती मोठा झालं तर हत्ती बसला तर गाढवापेक्षा मोठा असतो. कुणी कुणावर बोलावं याची मर्यादा आपण ठेवली पाहिजे. आज प्रफुल्लभाई इथं बसलेले आहेत. आज देशाचा नेता आपल्यासाठी या ठिकाणी शिवाजीदादांच्या या प्रचाराच्या निमित्ताने आलेला आहे. आता त्यांना जायचं, मला तर काय कार्यक्रमाची परिस्थिती माहिती नाही. मी चाललो होतो नाशिकला, मला सहज रवी करंजखेलाचा फोन आला की म्हणले बाबा आता निवडणूक संपत आली, आपल्याला बोलायचं का नाही. पण राजकीय सुरुवात झाली आणि देवेंद्रजी असेल, मी त्या ठिकाणी दादांना आणि देवेंद्रजीला पहिल्या दिवसापासून आपल्या मतदारसंघामध्ये जे जे काय प्रक्रिया केलेल्या आहेत ते निवडणुकीच्या वेगळ्या टप्प्यावर आल्यावर मी सांगणार आहे. परंतु सुरुवातीपासून त्या ठिकाणी मी दादांना उमेदवारी मिळाल्याच्या नंतर जे जे काय आम्ही केलेलं आहे आणि वळसे पाटलांना सुद्धा त्या ठिकाणी कानावर घातलेल्या सगळ्या गोष्टी आहे. म्हणून आपण सगळ्यांनी आता तयारी केली पाहिजे. हा जर चुकून खासदार झाला तर मग बाकीच्या आपल्या आमदारांचं काही खरं नाही. आता मी सांगतो तुम्हाला, कारण तो आता बोलका पोपट आहे, कधी कुणाची चिठ्ठी काढेल त्याचा भरोसा नाही. कारण त्याला फक्त बोलायचेच आहे, त्याला काय पैशाची गरज नाही आहे. तो नुसता सांगतो मी असं केलं तसं केलं. तो कार्यक्रमाला यायचा ना तर प्रत्येकाकडून पैसे घ्यायचा आणि मग कार्यक्रमाला यायचा, असा आपला राजा जन्माला आला बघा. कारण आता कुणाचा कार्यक्रम असला आणि मी सांगितलं की साहेब माझं असं असं आपण तुमचं काम केलंय, इथं ह्या माणसाचं उद्घाटन आहे, हो मला फार कार्यक्रम व्यवस्था आहे, मला येता येणार नाही. साहेब तो पन्नास हजार रुपये म्हणतोय, जरा पंचवीस वाढवा, पंच्याहत्तरमध्ये असेल तर करू, पंच्याहत्तर हजार घेणार आणि मग त्या कार्यक्रमाला सेलिब्रिटी म्हणून खासदार येणार. ही सगळी भावना आणि या सगळ्या गोष्टी त्याच्या समोर मांडलं पाहिजे. छत्रपतीची भूमिका तुम्ही केली, परवा त्या ठिकाणी राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री सगळी मंडळी त्या ठिकाणी उद्घाटनाला वढूला आली. अरे काय तुमचा अपमान केला, नाही बोलला तर काय फरक पडणार आहे? आमचा तालुक्याचा आमदार आणि तुम्ही त्या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या उद्घाटन प्रसंगी निघून जाता. अरे काय तुम्हाला संभाजी महाराजांचा तूर सुद्धा तुम्हाला आलेला नाही आणि तुम्ही संभाजी महाराजांची भूमिका करताना त्यांचं उद्घाटन करताना करोडो रुपये त्या ठिकाणी शासनाने दिले. तुम्हाला लाज वाटली पाहिजे, लाज वाटली पाहिजे. तुम्ही हे लक्षात ठेवा. हे तुम्ही त्यांना विचारा की छत्रपतींची भूमिका केली आणि छत्रपतींच्या भूमिकेसाठी त्या ठिकाणी सरकारने आज तिथं छत्रपती संभाजी महाराजांचं त्या ठिकाणी स्मृतीस्थळ उभं करायचं आहे, करोडो रुपये दिलेले आहेत आणि त्या कार्यक्रमाला हा नतद्रष्ट माणूस निघून जातो. अरे याच्या पलीकडचं काय असू शकतं? आणि म्हणून मित्रांनो आता प्रत्येकाची वेळ आली आहे. आता तो जातीचं समीकरण मांडायला लागलेला आहे की माझी जात माळी समाजाची आहे. अरे माळी समाजाला आम्ही पाहिलेलं आहे, तू कधी गेलास? तुझी सगळी यादी तुला सांगतो. कधी तू फुल्यांच्या दर्शनाला गेला नाही, कधी तू सावित्रीबाईंच्या दर्शनाला गेला नाही. तुम्हाला एक गोष्ट, कधी सावता माळ्यांच्या तू त्या ठिकाणी असणाऱ्या जयंतीला किंवा पुण्यतिथीला सुद्धा तू कधी आलेला नाही. आणि आला असेल तर तुझा सगळा हिशोब माझ्याकडे आहे, एकदा समोर ये. उमेदवारावर काय बोलतो, उमेदवारासाठी आम्ही आहे ना. आमच्या राजावर म्हणजे आमच्या असणाऱ्या उमेदवारावर बोलण्यापेक्षा तुला मोठं करणारे आणि तुला मदत करणारे आम्हीच माणसं आहे. तुझा सगळा लेखाजोखा आता आम्ही मांडल्याशिवाय राहणार नाही. आणि चुकीचं नाही, संसदीय भाषेमध्येच मांडलं पाहिजे. आणि ज्या पद्धतीने त्यांनी लोकांना पाच वर्ष फसवलंय ना, तुम्ही सुद्धा शपथपूर्वक त्या ठिकाणी काम करायचं ठेवलं पाहिजे. आपापसातले मतभेद सोडा. कोणाला वाटतं तू बोलू नको, मला बोलायचे, मला जिल्हा परिषद लढवायचे, मला मार्केट कमिटी लढवायचे, आता वळसे पाटील साहेब नाही, आता माझंच आहे, हे सगळं सोडा. सगळे आपल्या बाकीच्या वादविवादांना मूठमाती द्या आणि चांगलं काम करण्यासाठी तेरा तारखेला शिवाजी दादांचं समोर ज्या ठिकाणी घड्याळाचं चिन्ह आहे त्या घड्याळाचं चिन्ह दाबून मग ते मत भाजपला जाणार, ते मत सेनेला जाणार. आणि म्हणून तुम्ही घड्याळाच्या चिन्हावर मतदान करून शिवाजी दादांना संसदेत आपल्याला पाठवायचे हा निर्धार आपण त्या ठिकाणी करायचा आहे. आजची सभा ही अचानकपणे खरं तर मी आलेलो मनापासून तुमचं स्वागत करतो. आणि प्रफुल्लभाई आपण आज इथं आलात, आज आपल्याला त्या ठिकाणी सर्व लोकांना बी आपलं हितगुज आपल्याशी करायचं आहे आणि आपल्यालाही त्यांच्याशी करायचं आहे. मी तुमचं आंबेगाव तालुक्यामध्ये मनापासून स्वागत करतो.
आणि आपण सगळ्यांनी असं इतकं मरगळल्यागत बसू नका, जरा हात वर करून छत्रपतीच्या नावाने जरा घोषणा देऊ, जरा अंगामध्ये जोश येऊ द्या. अशी सभा पाहिली तर वक्त जातील निघून पळून. तुमच्याकडे काय आहे? जरा जोरात जरा हे करा. छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने आपल्याला घोषणा द्यायचे. अरे मोदींनी किती वर्षांनी, पाचशे वर्षांनी राम आणला, आपल्या जीवनात राम आला, त्या रामाबद्दल आपण घोषणा देऊ आणि मी माझं भाषण संपवणार आहे. सर्वांनी सगळ्यांनी हात वर करून त्या ठिकाणी आपल्याला घोषणा द्यायच्या आहे. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जरा जोरात, इकडले इकडले लाथ आहे ना सगळ्यांना. चला, छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की बोलो सियावर रामचंद्र की बोलो सियावर रामचंद्र की जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय. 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 जय.